National Aawaz special रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. शक्ती प्रदर्शन करून डॉक्टर सुभाष भामरे यांनी भरला उमेदवारी अर्ज. शक्ती प्रदर्शनाने मत परिवर्तन करता येते का, जनतेचा सवाल. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, आज सकाळी 11:30 वाजता शहरातील पारोळा रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून डॉक्टर सुभाष भामरे यांनी रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली सुभाष पुतळा नगरपट्टी रस्त्याने गली नंबर 4 येथून घड्याळवाली मस्जिद येथून आग्रा रोड येथे, आग्रा रोडने कराचीवाला खुंट येथून महापालिका मार्गे कलेक्टर ऑफिसवर पोहोचली. नंतर या ठिकाणी रॅलीला समारोप करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर सुभाष भामरे व निवडक नेत्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी भाजपचे शिक्षण मंत्री विनोद तावडे, नामदार गिरीश महाजन, नामदार दादा भुसे, नामदार जयकुमार रावल यांच्यासह असंख्य नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
अधिकृत उमेदवार म्हणून नामदार विनोदजी तावडे, नामदार गिरीशभाऊ महाजन, नामदार जयकुमार रावल, नामदार दादाजी भुसे या मान्यवरांच्या समवेत भारतीय जनता पक्ष शिवसेना रिपाईचा अधिकृत उमेदवार म्हणून मी नामांकन अर्ज आज दाखल केलेला आहे आणि आज मोठ्या प्रमाणात जनतेने आशीर्वाद दिलेला आहे. जवळजवळ 75,000 पेक्षा जास्त नागरिक रस्त्यावर आशीर्वाद देण्यासाठी उभे होते आणि ही आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या लोकप्रियतेचा करिश्मा आहे आणि म्हणून अब की बार फिर से मोदी सरकार.
नाशिक जिल्ह्यातूनही आलेले लोक.
भाऊ भाऊ
सुनील मला जागा द्या हो.
हां, रोल का रोल. भाऊ, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वतः उपस्थित आहात, काय विश्वास आहे?
आज डॉक्टर भामरे साहेबांचा आम्ही लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळपास आता 8 उमेदवार आहेत, त्यांचे सर्वांचे उमेदवारी अर्ज भरून आलेले आहेत. फक्त शिर्डीचा मला वाटतं उद्या आहे. आज 7-8 उमेदवारी अर्ज आम्ही या ठिकाणी भरलेले आहेत. मी पुन्हा आपल्याला सांगेल की या 8ही जागा अतिशय मोठ्या मताधिक्याने म्हणजे लाखातच राहील. तो आज धुळ्याचं जे आपण चित्र बघितलेलं आहे, खरोखर लाखाच्या संख्येमध्ये लोक रस्त्यावर या ठिकाणी होते, कार्यकर्ते होते. एवढा उत्साह मी खरं सांगेल की मी 7 ठिकाणी फॉर्म भरायला गेलो, पण धुळ्यासारखा उत्साह मला कुठेही दिसला नाही. इतक्या मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते झेंडे घेऊन, मफलर घालून, टोप्या घालून रस्त्यावर त्या ठिकाणी जो जल्लोष करत होते, त्यावरून निश्चित डॉक्टर भामरे साहेबांचा विजय हा निश्चित आहे. त्या ठिकाणी भाजप, सेना, RPI, Jankar साहेबांचा आमचा पक्ष आहे, राष्ट्रीय समाज पक्ष, तो आम्ही सर्व मिळून या ठिकाणी त्या कामाला लागलेलो आहोत. आता कुठेही आमच्यामध्ये उणेदुवे राहिलेले नाहीत. काल आपण नंदुरबारलाही बघितलं असेल, आम्ही सगळे एकत्रितपणे त्या ठिकाणी हा फॉर्म भरलेला आहे. आणि पुन्हा सांगेल की सर्व 100% जागा उत्तर महाराष्ट्रातून या ठिकाणी निवडून येणार आहे.
गोटे साहेबांनी असं म्हटलं की बा तुम्ही तिथे म्हटलं त्यांची डिपॉझिट जप्त होईल, तर त्यांनी धुळ्यात असं माझ्यासमोर करून दाखवा बा वक्तव्य, असं काल म्हणाले ते.
समोर काय आता
तुम्ही धुळ्यात वक्तव्य करून दाखवा ना ते.
तुम्ही थोड्या वेळा घरासमोर जर आपण घरासमोर जाऊ, मला काही अडचण नाही तशी, काही अजिबात अडचण नाही.
नाही, ते काल म्हणाले तसं की त्यांनी धुळ्यात तसं वक्तव्य करून दाखवावं.
अगदी निश्चित माझं पुन्हा आमच्या आदरणीय गोटे साहेबांना आव्हान आहे,
पोटे को पोपट ले गया.
मला पुन्हा त्यांना आव्हान आहे की त्यांनी आता पक्षही सोडलेला आहे, राजीनामा दिलेला आहे, उमेदवारी अर्ज ते दाखल करतायत, त्यांनी शेवटपर्यंत उमेदवारीबद्दल कायम राहावं. आणि मी पुन्हा सांगेल की त्यांनी फक्त डिपॉझिट वाचून दाखवावे.